शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आहेत आपल्या डांगर भोपळ्याच्या प्लॉटमध्ये. मला जे दररोज फोन येतात त्यामध्ये बऱ्याच लोकांची शंका अशी आहे की आमची फळगळती होते. सर्वसाधारण शेतकऱ्यांना मी ते दाखवू इच्छितो की आता जवळपास साडेआठ वाजलेत तरी साडेआठ वाजतासुद्धा फुलांमध्ये मधमाशी नाही आहे. आणि मधमाशी नसल्याचं कारण असं आहे की फळं गळतात. आता तुम्हाला एक सर्वसाधारण दाखवतो. आता हे बघा, हे फळ मोठं झालेलं आहे, परंतु हे फळ गळणार आहे, कारण की याची जी शायनिंग आहे ही इकडची शायनिंग आणि याची शायनिंगमध्ये खूप फरक आहे. याचं कारण असं आहे, हे परागीभवन झालेलं नाही आहे आणि परागीभवन झालं नसल्यामुळे ही फळं गळणार आहेत. तर सग सगळ्या शेतकऱ्यांना मित्रांना मी एवढं सांगू इच्छितो की ह्या कालखंडामध्ये ज्यांचा कोणाचा प्लॉट असेल, जर मधमाशी नसेल आणि आपल्याला जर हाताने परागीभवन करणं शक्य असेल तर <clears throat> त्या हाताने परागीभवन करा. दुसरा आणखी एक विषय बऱ्याच लोकांचा येतो की झिरो बावन्न केव्हा सोडायचे, तर झिरो बावन्न चौतीस सर्वसाधारण हे पेरू आणि किंवा पेरूपेक्षा थोडंसं मोठ्याली साईज झाली की त्या कालखंडामध्ये सोडलं तर आपली फळं ताबडतोब वाढतात आणि उत्पादन चांगलं मिळतं. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस मधमाशी असूनही जर आपली फळं पिवळी पडून गळत असतील, म्हणजे हे पहा, मी आणखी एक फळ दाखवतो, हे फळ आता गळणार आहे. याचं कारण असं आहे, एक तर ह्या वेली वेलीला पुढे दुसरं फळ असेल किंवा याला झिंकची कमतरता असते. झिंकची जरी कमतरता असेल तरी आपण हे करा, एकरी एक किलो चिलेटेड झिंक सोडा. हे बघा शेतकरी मित्रांनो, ही गुल्लू म्हणून व्हरायटी आहे. तो गुल्लू व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की फळांची सेटिंग ही खूप जास्त होते आणि झाडांच्या जवळजवळ होते. कधी कधी जास्त फळं जरी झाडावर असतील तरी पण आपली फळांची गळती होते. परंतु ह्या महिन्यामध्ये, जानेवारी महिन्यामध्ये मधमाशीचा प्रॉब्लेम हा असतोच. मधमाशी नसल्यामुळे फळांची गळती ही होते. त्याला हाताने परागीभवन करणं हा एकच चांगला पर्याय आहे. दुसरी आणखी एक गोष्ट मित्रांनो मला तुम्हाला सांगायची की बऱ्याच शेतकऱ्यांचं मत असं येतं की डांगरमध्ये काय आंतरपीक चालेल का, तर दिवाळीनंतर जर कोणाची लागवड असेल तर त्याला आंतरपीक जर घ्यायचं असेल तर मोहरी हे एक बेस्ट ऑप्शन आहे. मोहरीचं ही झाडं जी आहेत पातळ पातळ जर मोहरी लावली तर हे बघा, हे डांगर भोपळ्यामध्ये मोहरीचं झाड लावलेलं आहे. परंतु हे पाच पाच फुटावरती सर्वसाधारण झाड असावं. जर खूप दाट जर झाड केलं तर त्याला दुसऱ्या <clears throat> डांगर डांगर पिकालाही त्याचा धोका नाही झाला पाहिजे. पण मोहर मोहरीचं हे झाड जे आहे याला पाला कमी असतो, त्याच्यामुळे हे ऑप्शन आपल्यासाठी अतिशय चांगले आहे. आणखी जरी कोणाला काही समस्या असतील तरी आपण या व्हिडिओ <clears throat> पाहिल्यानंतर मला विचारलं तरी मी नेहमी सांगत असतो, त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आता हे बघा, तुम्ही म्हणाल की सेटिंग कशी आहे, हे बघा गुल्लूची सेटिंग अतिशय चांगल्या पद्धतीने गुल्लूची सेटिंग होते. मार्केटलाही हा हिरवागार माल राहत असल्यामुळे चांगल्या पद्धतीने चालतो. तर ह्या व्हिडिओमध्ये जास्त काही माहिती सांगत नाही, फक्त गळ फळ गळतीविषयी जी लोकांची शंका होती तर त्याविषयी मी तुम्हाला हा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ त्यासाठी मी बनवलेला आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओत.